औचित्य त्यांनी साधलं पौष पौर्णिमेचं. ही पौष पौर्णिमा, या पौर्णिमेच्या दोन घटना मी तुम्हाला सांगणार आहे आणि धम्माला अनुसरून त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बरोबर आहे की? तर पहिली घटना आहे राजा बिंबिसाराची घटना आहे. राजा बिंबिसाराचा प्रसंग असा आहे की राजा बिंबिसाराने असा एक संकल्प केला होता. आपण संकल्प केला की नाही? अशा प्रकारचे पाच संकल्प त्या राजा बिंबिसाराचे होते. पहिला संकल्प होता, माझा जर राज्याभिषेक झाला, मी जर या भूमीचा, या मगध देशाचा राजा झाला तर किती भार असेल, किती आनंद असेल, नाही का? पहिला संकल्प. पहिला संकल्प काय? मी या मगध देशाचा जर राजा झालो, माझा राज्याभिषेक झाला तर काय मजा असेल, काय भार असेल, तो दिवस माझ्यासाठी कसा असेल, हा एक संकल्प. राजाचा संकल्प पूर्ण, पाच संकल्प त्यांनी केले. कारण जीवनामध्ये आपण सुद्धा संकल्प करतोय, कारण संकल्पाशिवाय आपण कुठंच जात नाही, विचाराशिवाय, निमित्ताशिवाय कुठेही आपण जात नाही, विनाकारण भटकत नाही, विनाकारण कुठे उठसूट असं आपण काही करत नाही, सगळं विचारपूर्वक आपण करतो. असा त्या काळी इसवी सन पूर्व 527ला, इसवी सन पूर्व 527ला राजा बिंबिसाराने केलेला संकल्प, पाच संकल्प केले होते. पहिला संकल्प आहे, मी जर या मगध देशाचा राजा झालो तर काय भार असेल, पहिला संकल्प. दुसरा संकल्प त्यांनी असा केला होता की माझ्या राज्यामध्ये जर एखादा औरत भिक्षू आला काय तो दिवस असेल, दुसरा प्रसंग. त्या अरहताचं जर मी प्रवचन ऐकलं तर काय आनंद असेल, तिसरा प्रसंग. आणि त्या अरहताच्या माध्यमातून मी जर दीक्षित झालो, मी जर दीक्षा घेतली तर किती आनंद असेल. आणि पाचवा प्रसंग, त्या भगवंताने केलेला उपदेश, त्या अरहताने केलेला उपदेश मी जर श्रवण केला, मी जर जाणला तर हा किती मोठा प्रसंग असेल. हा प्रसंग, हे पाच संकल्प तत्कालीन राजा बिंबिसार, मगध देशाचा राजा बिंबिसार, त्याची राजधानी राजगृह, राजगीर ज्याला म्हणतात राजगृह, या ठिकाणी हा संकल्प त्यांनी केला होता. तो संकल्प त्यांचा पूर्ण केला. अशा प्रकारे संकल्प म्हणतात, याला दृढ निश्चय म्हणतात, यालाच सम्यक संकल्प होतात. असे पाचच्या पाचही त्यांचे संकल्प पूर्ण झाले. प्रसंग असा आहे, या प्रसंगाला अनुसरून राजा बिंबिसाराचे पाच संकल्प कशा प्रकारे पूर्णत्वास गेले याची पूर्वपीठिका अशी आहे. सिद्धार्थ बोधिसत्वाला सम्यक संबोधी प्राप्त झाली इसवी सन पूर्व 528 ला.
इसवी सन पूर्व 528 ला वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ बोधिसत्वाला सम्यक संबुद्ध प्राप्ती झाली. ते सम्यक संबुद्ध झाले. त्यानंतर त्यांनी एक महिना जवळजवळ आपलं आत्मचिंतन केलं की मला हे ज्ञान प्राप्त झालेलं आहे, हे असे अगाध ज्ञान आहे आणि हे ज्ञान काही सहजासहजी मला प्राप्त झालेलं नाही, मला त्यासाठी खूप कष्ट करावे लागले. 6 वर्ष खडतर तपश्चर्या करावी लागली. राजपदाचं राजवैभव सोडावं लागलं, सगळं घरदार सोडावं लागलं आणि सुविद्य पत्नी यशोधरा तिचा त्याग करावा लागला. गोंडस असं बाळ आहे राहुल, सुंदर असं बाळ आहे, त्या बाळाचा त्याग करावा लागला. 6 वर्ष एकांतामध्ये ऊन वारा पाऊस सगळे संकट झेलत झेलत सगळं सहन करत करत मला 6 वर्ष लागली. त्यात मारसेनेने माझ्यावर अटॅक केले, मारसेनेनं सुद्धा माझ्यावर अटॅक केला. हे मारसेनेला चीत करून मी सम्यक संबोधी प्राप्त केली. आता खऱ्या अर्थानं एवढ्या प्रयासानं मी हे ज्ञान, हे बोधी, हा धम्म आत्मसात केला. हा द्यावा तरी कोणाला, देणे महत्वाचं आहे ना. आपण एखादा विचार करतो, हे कोणाला द्यायचं बाबा, हे कोणाला वाटायचं. एखादा मौलिक धन असेल, एखादा मौलिक विचार असेल, एखादी मनातला विचार असेल, सांगावं कोणाला प्रश्न पडते. आपल्या एखादा मनात विचार येतो ना, तर सांगा कोणाला प्रश्न पडते. मग सांगताना विचारांची फार घालमेल होते, प्रत्येकाची होते, कारण प्रत्येकाला मन आहे. मला जसं मन आहे प्रत्येकाला मन आहे. एखादी घडलेली घटना सांगावीशी सांगण्यासारखी नसते, पण मनात काही राहत नाहीत नाही. तो प्रसंग कधी बंद होते, तो प्रसंग सांगा असलाच पाहिजे, कारण मनही मोठं विचित्र आहे, मनात राहत नाहीत ना. मनाची घालमेल होते, मनाचं स्वच्छ होते. माणसाला अटॅक का होते हो? माणसाला अटॅक काय येते जाणून घ्या, तुम्हाला येणार नाही, <laughs> तुम्हाला येणार नाही. मानसिक तज्ञ आहे बरं का, इथं बसणाऱ्याला कोणाला अटॅक येणार नाही. अटॅक बेल कधी बंद होते?
आता होते 5 मिनिटात.
<laughs> 2 मिनिट चालते का?
2 मिनिट. 2 मिनिट थांबा.
तर अटॅकवर आपण बोलू, मग आम्ही विषय पूर्ण करणार, कारण कोणती गोष्ट अपूर्ण ठेवत नसतो मी. ज्या विषयाला हात घातला, ज्या विषयाची सुरुवात केली, त्याचा जसा आता आपण जन्मलो, बरोबर आहे की नाही? जन्म आपण मधातून चाललो का सोडून, तुमची सुटका तेव्हाच होईल, तुमची सुटका तेव्हाच होईल. केव्हा? तेव्हा. तेव्हा म्हणजे केव्हा? हा, जोपर्यंत वरच्याचा बोलावर येत नाही तोपर्यंत सुटका नाही, तोपर्यंत हा प्रपंच आपल्याला नेट करावाच लागतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, अवघाची प्रपंच नेटका करीन. नेटका शाबूत करेल, शाबूत. म्हणून आपला हा जीवनाचा प्रपंच आहे, जन्मापासून तर मृत्यूपर्यंत हा जो कालखंड आहे याला प्रपंच म्हटलाय, याला प्रपंच म्हटलाय, याला जीवन म्हटलंय, याला भवसागर म्हटलाय, जीवन जगण्याचा मार्ग म्हटला, याला संपूर्ण जीवन म्हणतात, हयात म्हणतात, लाईफ म्हणतात, वर्ष म्हणतात, आयुष्य म्हणतात, काय काय म्हणतात, काय काय म्हणतात. बरोबर आहे. त्या लाल साडीला पाहिजे काही लक्ष नाही, त्या बाईले मरे नाही काही नाही, चांगलं बसा. आणि मुळात मी शिक्षक आहे, तुम्ही वर्गात लफडा शकते की नाही, तसा मी शिक्षक आहे. माझ्या वर्गात कोणी हल्लं, डोक्यात काही गडबड झाली तर त्याच्यावर लक्ष जाते, कारण मन आहे सगळा. कारण माझी मनाची जर अवस्था चांगली असेल तर आमची काकूच कमरेतली पिशवी काढणार नाही, तंबाखू खाणार नाही, आहे की नाही? समजलंच नाही आपल्याला आपण आलो कशासाठी, What is my purpose to that time. या ठिकाणी माझा येण्याचा उद्देश काय होता, I don't know, मला माहितच नाही. कहा गए ते कहा नाही आणि क्या लाया, जीवनच समजलं नाही आपल्याला, जीवनाचं मर्म आपल्याला समजलं नाही. मग आपली अवस्था आहे, आपली त्रेधा का होते, आपला गोंधळ का होतो, आपण संभ्रमात का पडतो, लोक आपल्याला दोष का देतात, याचा आपण कधी विचारच करत नाही. आणि मन साक्षी आहे, प्रत्येक गोष्टीचं मन साक्षी आहे, प्रत्येक गोष्टीला साक्षी आहे. म्हणून आपण मनाला आवरा, मनावर संस्कार करा. आमच्या ताई बसल्या ठिकाणी तपल्यात, त्या आचार्य आहेत, आचार्य आहेत, त्या शिबिर राबवतात, शिबिर राबवतात. म्हणून किमान एक तरी विपश्यनाचं शिबिर करा. या ठिकाणी मोफत शिबिर होते, दर महिन्याला उपासिके शिबिर असते, महिलांचं शिबिर असते, पुरुषांचं शिबिर असते. एकदा तपून तर पहा, 10 दिवस बसा तर खरं, स्वतः कंट्रोल तर करा. हा धम्म विपश्यनेशिवाय नाही. जोपर्यंत तुम्ही साधक होणार नाही तोपर्यंत त्या धम्मावर तुम्ही अधिष्ठित होऊ शकत नाही. कारण ते बारकावे जे आहेत ते सगळे मनाचे आहेत. मन त्याचं मूळ आहे. मन मी श्रामणेर झालो, बोधाचार्य झालो, केंद्रीय शिक्षक झालो, पण जोपर्यंत मी साधक झालो नाही तोपर्यंत माझं अधिष्ठानच मांडलं गेलं नाही. ही माझी अनुभूती आहे स्वतःची, पण माझी अनुभूती तुमची अनुभूती आहे. तुम्ही कधी अधिष्ठित झालेच नाही, मनावर संस्कार केलेच नाहीत, मनाची परीक्षा कधी घेतलीच नाही, मन तुम्हाला कसं कळणार हो, आहे की नाही? तर मी मुद्दा होता अटॅकवर, माझा मुद्दा होता अटॅकवर. आपल्या मनात जर एखादा विचार घोळत राहिला, लक्षात घ्या, आपल्या मनात एखादा विचार जर घोळत राहिला, घोळत येता येता तो जर शिगेला गेला, तिथं जर आपली मुस्कटदाबी झाली, तो तिथं काय तो विचार शून्य होतो आणि लगेच त्याला फटकन एक झटका येतो आणि फटकन पडतो, फटकन अटॅक येतो. याला अटॅक म्हणतात. त्याचं फंक्शन थांबतं. कशामुळे? आपल्या मनात चाललेल्या विचारांच्या घालमेलीमुळे. एखाद्या विषयात तुम्ही खोलवर गेलात आणि खोलवर गेल्यावर तुमचा त्याच्यावरचा ताबा सुटला, समजायचा आपल्याला साधी गोष्ट. म्हणून विचार असतात त्याला आपण बोललं पाहिजे. आपण आपल्या मनात येणारा विचार तो मांडला पाहिजे, लोकांपर्यंत व्यक्त केला पाहिजे, तेवढं मनावरचं ओझं कमी होतं. कळलं? आता भगवंताने, मी माझ्या विषयाला धरून नाही पण विषयांतर करतो. तुमची हालचाल झाली की माझे विषय सुद्धा हालचाल करतात तुमच्या अवस्थेनुसार. भगवंताने सम्यक संबोधी प्राप्त केली, 6 वर्षे खडतर तपश्चर्या केली. विषय पौष पौर्णिमेचा विषय आहे, पौष पौर्णिमेचा. त्या पौष पौर्णिमेला धरूनच मी बोलतोय, पण याचा जो सारांश आहे, इतिवृत्तांत आहे, तुम्हाला सांगत नसतो, कारण आपण सगळ्यांना गोष्टी माहीत आहेत पण माहीत नाही. ज्या माहीत नाही त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, ज्या माहीत आहेत त्या तुम्हाला माहीतच आहेत, त्या मलाही माहीत आहेत, पण ज्या ज्या काही बारकाव्या आहेत त्यामधले त्या तुम्हाला माहीत नाहीत, त्या सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतो. आता भगवंताने ज्ञान संपादन केलं, पण भगवंताच्या मनात प्रश्न निर्माण झाला, त्याला विषाद योग म्हणतात. तथागत भगवान गौतम बुद्धांचा विषाद योग, याचा विषयांतर मी करतो. विषाद योग असा आहे की भगवंताला वाटलं की अगाध ज्ञान आहे बाबा, मला किती कष्ट पडले, हे भल्या भल्यांना समजत नाही, हे ज्ञान भल्या भल्यांना समजत नाही, लोक अज्ञानात गुरफटलेले आहेत, कर्मकांडात आहे, देवाधिकात आहे, अतिशय पूजा अर्चेत आहेत, देवावर विश्वास ठेवण्यात आहे, या अशा लोकांना धर्म काय समजणार? बरोबर आहे? आजही आपल्यातला कर्मकांड संपलेलं नाही, चमत्कार संपलेले नाहीत, अंधविश्वास संपलेला नाही. जोपर्यंत आपल्या डोक्यातला अंधविश्वास, भक्ती, श्रद्धा किंवा अशा प्रकारचे कर्मकांड आणि निसर्गावर एक प्रकारचा विश्वास ठेवणे, इतरावर अवलंबून राहणे, स्वतःवर विश्वास नसणे, हे जोपर्यंत आपण क्लिअर करत नाही तोपर्यंत आपल्याला धम्म जाणू शकत नाही आपण. मला या ठिकाणी भगवंताची अवस्था आहे की बाबा एवढं मोठं अगाध ज्ञान आहे, हे सामान्यांना जर दिलं तर यांना पचणार नाही. जसं आपण आज पौर्णिमेचा दिवस आहे समजा, आता पौर्णिमेचा दिवस आहे, काहींना उपवासत आहे, मग एखाद्या नवीनच उपवासत धरलं, चला आज पौर्णिमा आहे उपवासत धरूनच पाहू, आणि सट खाल्लं तर काय होईल? संध्याकाळी जेवायचं नाही ना काय आपल्याला, संध्याकाळी जेवायचं नाही. आपण जर जेवण भरपेट केलं त्याचे परिणाम होतात, परिणाम चांगले होतात, वाईट होतात. पण आपण जास्त खाल्लं परिणाम जास्त होतील, परिणाम जास्त होतील, बरोबर आहे की नाही? तर पचणार नाही आपल्याला. अशाच प्रकारचा धर्म साधं साधं म्हणतात ना, आपल्याहून जग ओळखावं, सगळं आपल्याकडेच आहे. तुकाराम महाराज म्हणतात तुझा आहे तुझं पाशी, तुझा आहे तुझं पाशी, परी तू जागा भुलला. सगळं आपल्याकडेच आहे. प्रश्न आपला आहे तर प्रश्न जर माझा असेल तर उत्तर कोणाचं असणार हो? माझा प्रश्न आहे माझ्यासाठी आहे, उत्तर माझ्यासाठी असणार, बरोबर आहे की नाही? म्हणून भगवंताला वाटलं यांना ते ज्ञान देण्यात काही सार्थकता नाही बाबा, काही खरं नाही, यापेक्षा जर मी माझंच कल्याण केलं तर, माझंच पूर्णत्व साधलं तर बरं होईल. आता या गोष्टी आपण जाणतो. तेव्हा मग ब्रह्मसभापती येतो, भगवंताला विनंती करतो. ब्रह्मसभापती ब्रह्मसभापती येतो, भगवंताला विनंती करतो, भगवान असं करू नका, हे जग अज्ञानानं बरबटलेलं आहे, अज्ञान अंधकारात आहे, जग अज्ञानाने खितपत पडलेलं आहे, दुःखात जगत आहे, असं करू नका. असं भगवंत स्वतःशी विचार करतात आणि निर्णय घेतात. काय निर्णय घेतात की आपण या धम्माचा प्रचार प्रसार केला पाहिजे, प्रचार प्रचार आपण केला पाहिजे. मग आता हे ज्ञान द्यावं कोणाला, हाही प्रश्न आहे. शिक्षकाची भूमिका असते बा, हा विषय एखादा कठीण विषय असला वर्गातल्या कोणत्या पोराला विद्यार्थ्याला समजला त्याला माहित असते, कारण विद्यार्थी जे असतात त्या शिक्षकाच्या नजरेत असतात, कोणता विद्यार्थी कोण्या पट्टीचा आहे, कोणता विद्यार्थी कसा आहे, मग त्याला उद्देशून ते उदाहरण देत असतात. आता इथं सगळे विद्यार्थी एकाच वर्गातले आहेत, एकाच विचाराचे आहेत, मी मग एकाच विचाराचा तुम्हाला विचार मांडतो या ठिकाणी. आता भगवंताला प्रश्न पडला, हे ज्ञान द्यायचं कोणाला? मग त्यांना आठवण झाली उदक रामपुत्तांची आठवण झाली, उदक रामपुत्ताची आठवण झाली, आलार कालामांची आठवण झाली. उदक रामपुत्त 15 दिवसाआधी मरण पावलेले होते, आलार कालाम 3 दिवसाआधीच मरण पावले होते. मग त्यांच्या समोर प्रश्न पडला, आता ज्ञान द्यायचं कोणाला? एवढा मोठा सम्यक संबुद्ध ज्ञान, जगाचं ज्ञान ज्यांनी संपन्न केलं, त्यांच्या समोर प्रश्न निर्माण झाला, हे ज्ञान द्यायचं कोणाला? कोणाला प्रश्न पडला? त्या तत्कालीन सम्यक संबुद्धाला प्रश्न पडला. मग त्यांनी उदक रामपुत्ताची शोध घेतला, उदक रामपुत्त संपले, आलार कालामचा प्रश्न, आलार कालाम संपले. मग जेव्हा त्यांची 6 वर्षे ज्या पंचवर्गीय भिक्षूंनी सेवा केली त्यांची त्यांना आठवण झाली, कौंडिन्य, अश्वजित, काश्यप, महानाम आणि भद्दिय. मग यांच्या शोधात ते निघाले. मग त्यांना शोध घेतला, कारण भगवंताला दिव्य दृष्टी आहे, भगवंत भूत भविष्य वर्तमान जाणणारे होते, भूत भविष्य वर्तमान जाणणार, त्यांना सगळ्या तिन्ही काळाचं ज्ञान होतं, त्यांना दिव्य दृष्टी होती भगवंताला. मग त्यांनी शोधलं अंतर्मनानं की बा हे पंचवर्गीय भिक्षू कुठं आहेत, तर हे उरुवेला काश्यप नाही का सारनाथ ठिकाणी मृगदा वनात वास्तव्यात असण्याचे त्यांना कळाले. कळालं, मग ते त्यांच्या शोधात गेले, त्या पंचवर्गीय भिक्षूंची भेट घेतली आणि त्यांनी यांना प्रश्न केला. आदरातिथ्य त्यांनी केलं, मनात नव्हतं पण आदरातिथ्य केलं. आदरातिथ्य केंद्राने पहिला प्रश्न भगवंताला केला. पहिला प्रश्न त्यांचा काय होता? भगवंत आम्ही तुम्हाला सोडून गेल्यावर तुम्ही काय केलं? भगवान आम्ही तुमचा त्याग केल्यावर तुमचं ते अन्न, सुजाताचं अन्न ग्रहण केलं, खीर ग्रहण केली. या पंचवीस भिक्षूंना वाटलं की बाबा हा भिक्षू काही सोंगाळ्याच्या ते सोडून गेले, त्याग केला त्यांनी या पंचवीस भिक्षूने भगवंताचा, आणि पुन्हा ते आता भेटले, यांचा त्यांच्यावर विश्वास नव्हता, म्हणून त्यांनी आपला विश्वास संपादन करण्यासाठी भगवंताला प्रश्न केला. कोणता प्रश्न केला? भगवान आम्ही तुम्हाला सोडून गेल्यावर तुम्ही काय केलं? म्हणजे भगवंतांनी त्यांच्या पश्चात जे केलं म्हणजे सुजाताचं अन्न ग्रहण केल्यानंतर मनाशी संकल्प केला, उर्मिला नदीच्या तीरावर गेले, त्या नदीत जाऊन त्यांनी सोन्याचं पात्र फेकलं, ते उलट दिशेने गेलं. तेव्हा त्यांनी संकल्प केला, एक महिना तपश्चर्या केली, सम्यक संबोधी प्राप्त झाली. त्यानंतर एक महिना त्यांनी चिंतन केलं, मनन केलं, सगळ्यांचा परिपाठ केला. नंतर त्यांनी संकल्प केला आपला ज्ञान द्यायचा. हा सगळा प्रसंग कोणाला सांगितला? त्या पंचवर्गीय भिक्षूंना सांगितला. आणि त्यातला जो पहिला अतिशय तेव्हा ज्येष्ठ होता, त्या ज्येष्ठ कौंडिन्याने ते जाणलं, त्या कौंडिन्याने ते जाणलं. हाच प्रसंग तुम्हाला सांगतो मी. या ठिकाणी भंतेजी होते, मागच्या वर्षीची गोष्ट आहे, हीच पौर्णिमा आहे, हीच पौर्णिमा आहे. याच प्रसंगाला पूजनीय भदंत बी संघबाजी बाजूने बसले होते, त्यांनी कौंडिन्याचा संदर्भ दिला होता. आता तो संदर्भ मी तुम्हाला या ठिकाणी देतो की अज्ञात कौंडिन्य, भगवंतानी त्या कौंडिन्याला काय म्हटलं? अज्ञात म्हटलेलं, अज्ञात, ते अज्ञात ज्ञान संपादन केलं. म्हणून भगवंताचा पहिला शिष्य, सर्व ऐका लक्ष देऊन, भगवंताचा पहिला शिष्य कौंडिन्य अरहत पदाला गेला. पहिला कोण? कौंडिन्य. कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्दिय. आणि जेव्हा महामायाला गर्भधारणा झाली, त्यांना स्वप्न पडलं. स्वप्नाचा अर्थ काय होता म्हणून त्यांनी जेव्हा त्या ब्राह्मण 8 ब्राह्मणांना जेव्हा बोलावलं होतं, त्यामध्ये कौंडिन्य अतिशय लहान होता, वयानं अतिशय लहान होता. सगळ्या सातवी ब्राह्मणांना सांगितलं की राजा, तुझ्या राणीला गर्भधारणा झालेली आहे, तिला पुत्र प्राप्त होईल आणि पुत्र प्राप्तीनंतर तो या सम्राट राजा होईल, सार्वभौम राजा होईल, एक तर तो सम्यक संबुद्ध होईल. हे 7 ब्राह्मणांनी सांगितलेला स्वप्नाचा अर्थ. आणि त्यातला कसा कौंडिन्य असा होता, सगळ्यात लहान होता वयानं. कौंडिन्याने काय म्हटलं, राजा तुझा पुत्र सम्यक संबुद्धच होईल. संकल्प. 7 ब्राह्मणांची मनस्थिती द्विधा होती, 7 ब्राह्मणांची मनस्थिती द्विधा होती, त्यांच्या मनात 2 विचार होते, पण कौंडिन्याच्या मनात मात्र एकच विचार होता, हा येणारा पुत्र, हा राजपुत्र उद्याचा सम्यक संबुद्ध असेल, या जगाचा त्राता असेल, या देशाचा शास्ता असेल, या जगातील दुःखाचा सगळ्या मानसिकतेचा नायनाट करणारा असा सम्यक संबुद्ध असेल. अशा प्रकारचं बाकी तेव्हा त्या कौंडिन्याने केलं होतं. हाच तो कौंडिन्य पंचवर्गीय भिक्षूमध्ये. आता पंचवर्गीय भिक्षूमध्ये होते कोण? तर कौंडिन्य एक आणि बाकीचे जे 4 भिक्षू होते, हे जे 8 ब्राह्मण होते, ते 8 ब्राह्मणांचे हे मुलं होते, 4 चौघांचे 4 मुलं त्यातले होते. असे 4 आणि कौंडिन्य 5, हे पंचवर्गीय भिक्षू भगवंतांनी त्यांना केलेला पहिला धम्मोपदेश, त्यालाच म्हणतात पहिले धम्मचक्र प्रवर्तन. हा प्रसंग आहे वैशाख पौर्णिमेचा, आणि वैशाख पौर्णिमेचा इसवी सन पूर्व 528चा, आज 2568 वर्ष झाली. मी तारखेसहित सांगतो, इसवी सनासहित सांगतो, यात काही फरक नाही.
एक दिवसाचा सुद्धा फरक पडत नाही. आणि असं ज्ञान संपादन केल्यानंतर आता भगवंतानी धम्माचा प्रचार, मग आता यश आला, याचे 4 मित्र आले, त्याचे 50 उपासक आले. असं करता करता 3 महिन्याच्या कालखंडामध्ये 1000 भिक्षूंचा जत्था तयार झाला. किती? 1000 भिक्षू तयार झाले. आणि 1000 भिक्षूंच्या माध्यमातून पुढे मग हा धम्म प्रसारायला लागला, वाढायला लागला. आता त्या काळी 3 भावंड होते, उरुवेला काश्यप, नदी काश्यप, गया काश्यप. हे अग्निपूजक होते, अग्निहोत्री होते. सतत काय कर जटा वाढवायच्या, जटाधारी राहायचे, गंगेच्या नदीच्या तीरावर राहत असत, नुसतं अग्निपूजा करायचे आणि स्वतःला फार मोठे ते महंत समजायचे, विद्वान समजायचे. आता हे 3 भावंड यांचे 1000 शिष्य, उरुवेलाचे 500, नदीचे 300, गयाचे 200, 300, 200, 500, एकंदरीत झाले 1000 हे शिष्य आणि 3 भावंड. आता भगवंतांनी जाणलं की आपला धम्म प्रचार प्रसार जर सपाट्यानं सपाट्यानं व्हायचा असेल तर आपण उर्वेला काश्यपाची भेट घेतली पाहिजे, उर्वेला काश्यपाला आपण भेटलं पाहिजे. म्हणून त्यांनी उर्वेला काश्यपाकडे गेले, उर्वेला ठिकाणी गेले, उर्वेलाची भेट घेतली. आणि भेट घेतल्यानंतर उर्वेला म्हटलं की बाबा मला एक दिवस या तुझ्या अग्निशाळेत राहू दे, या विहारामध्ये, या तुझ्या मंदिरामध्ये मला एक दिवस राहू दे. आता उर्वेला काश्यपाला भीती निर्माण झाली, भीती की बाबा इथं जर या संन्यासाला आपण राहू दिलं तर तो मुचलिंद राजा येईल, याला मारून टाकील आणि आपल्याकडे आलेला त्याला अभ्यागत म्हटला. काय म्हटलेलं आहे? धम्म ग्रंथामध्ये शब्द आहे अभ्यागत. अभ्यागत हा शब्द आहे साहित्यातला. या अभ्यागताची काय अवस्था होईल? भगवंताने त्यांना खूप विनंती केली, एकदा, दोनदा, तीनदा. शेवटी त्या उर्वेलाचा नाईलाज झाला, उर्वेलाचा नाईलाज झाला आणि त्याने नाव मनात नसताना होकार दिला आणि उर्वेला आपल्या बाजूच्या निवासी विश्रांतीसाठी गेला. त्या उर्वेलाला रात्रभर झोप लागली नाही. माझ्या अभ्यागताचं काय होईल, माझ्या आलेल्या पाहुण्याचं काय होईल, तो मुचलिंद राजा येईल आणि मुचलिंद नागराजा येईल आणि याला मारून टाकील, माझी बदनाम होईल की बाबा माझ्या वसतिगृहात आलेला त्या संन्यासाचा मृत्यू झाला. तो सकाळीच उठला, आल्यानंतर पाहतो तर भगवंत बसलेला आहे, समाधिस्थ झालेला आहे. आता मुचलिंद राजा त्यांची सेवा करतो आहे. हा चमत्कार नाही का की जो येतो, जो मुचलिंद राजा येतो, सगळी नासधूस करतो, लोकांना त्रास देतो, आणि तो राजा जर या भगवंताची पूजा करतो त्यांना काय वाटणार? चमत्कार. चमत्काराचं युग होतं तेव्हा, अज्ञानाचं युग होतं, अंधश्रद्धेचं युग होतं, होय की नाही? मग आता त्याला वाटलं की बा हा माणूस काही साधू जरी असला पण हा चमत्कारिक आहे. कोणाचं मत झालं? उर्वेला काश्यपाचं. मग उर्वेला काश्यपाची भेट घेतली. मग उर्वेला काश्यपाने भगवंताने प्रश्न केला. प्रश्न काय केला? उर्वेला, तुम्हाला अरत माहित आहेत काय? अरत्व माहित आहे का? अरत्व म्हणजे ते अरहत्व काय असते? उरुवेला काश्यप म्हणतो भगवंताला, हे अरहत्व काय असते बाबा मला काय माहित नाही, तुम्ही स्वतःला साधू समजता, फार इतर समजता, अरहत्व समजते का नाही? जेव्हा भगवंतांच्या अरहत शब्दाचा शब्दशः अर्थ त्यांना सांगितला तेव्हा त्या मुचलिंद राजा त्या उरुवेला काश्यपाला जाण झाली की हे भगवंत हे चमत्कारिक नाही, हे विद्यासंपन्न आहे, प्रज्ञासंपन्न आहे, जगाचे फार मोठे ज्ञानी आहेत, करुणा यांच्यामध्ये आहे, मैत्री आहे. तेव्हा त्यांनी त्या भगवान बुद्धाचं शिष्यत्व स्वीकारलं. आता स्वीकारल्यानंतर जटा त्यांनी साफ केल्या, कपडे अंगावरचे त्यागले, नदीत ते वाहत वाहत गेले, नदीत टाकून दिले सगळे जटा त्यांचे ते अंगावरचे रंगीबेरंगी कपडे, ते वाहत वाहत पुढे गेला. पुढे गया काश्यप आहे. गया काश्यपाला वाटतं की बाबा आपल्या भावावर काही संकट आलं काय, हे तर आपल्या उरुवेला काश्यपाचे सगळे वस्त्र आहेत, हे जटाधारी आहेत. असंच पुढे ते वाहत वाहत नदी काश्यप आहे, त्यालाही माहीत पडलं. ते दोन्ही भावंड आले, तिन्ही भावंड आले आणि भगवंतासमोर बसले. ते तिन्ही भावंड भगवंताची दीक्षित होऊन उपासक झाले, त्या ठिकाणी दीक्षित होऊन श्रामणेर झाले. आता हा उरुवेला काश्यप, गया काश्यप, नदी काश्यप हे तीन भावंड त्यांचे 1000 शिष्य हे कुठे गेले? राजगृहात गेले. कुठे गेले? कारण आपण प्रसंग पाहताय राजा बिंबिसाराची दुसरी भेट. राजा हा प्रसंग आहे पौष पौर्णिमेचा. राजा बिंबिसाराची दुसरी भेट आहे. मग आता राजगृहात गेल्यानंतर, राजगृह म्हणजे मगध देशाची राजधानी राजगीर. आता सगळे लोक गोळा झाले, बाबा कोण आलं कोण आलं. राजाला वाटलं एखादा अरहत असेल, भिक्षू असेल. राजाने संकल्प केले होते. किती बोलले का? 5 संकल्प केले होते. किती संकल्प केले होते? म्हणून मी काही गोष्टी रिपीट करतो, कारण तुमच्या लक्षात सांगितलेली गोष्ट लक्षात राहते. जसं आपण लहानपणी कथा ऐकतो ना, कथा आजी असेल आजोबा असेल, पण आजीजवळ झोपायचं, आजोबाजवळ झोपायचं, आणि आजी आजोबा काय सांगायच्या? कथा सांगायच्या. कथा, त्या कथा आजही आपल्याला माहित आहे. एक होता राजा, एक होता प्रधान, या गोष्टी आजही माहिती आहे आपल्याला, आजही माहित आहे. म्हणून मी तुम्हाला कथा रूपानं काय सांगतोय, या पौर्णिमेचं महत्व सांगतोय, आहे की नाही? 5 संकल्प केले होते. आता बिंबिसार राजाला प्रश्न पडला. बिंबिसार राजा त्यांचे 10-12 हजार जवळ ब्राह्मण आले, 1000 ब्राह्मण असे बरेचसे ब्राह्मण जत्था सगळा लवाजमा त्या ठिकाणी आला. भगवंताला वंदन केलं आणि बाजूला बसले. बसल्यानंतर भगवंताला त्यांनी सांगितलं, भगवान मी जे 5 संकल्प केले होते ते पूर्ण झाले, पूर्ण झाल्याचे मला चिन्ह दिसत आहेत. कारण मी संकल्प केला होता, मी जर या राजाचा राजनगरीचा राजा झालो, राज्याभिषेक, माझा राज्याभिषेक झाला, माझ्या नगरी एखादा अरहत येईल, अरहत सुद्धा आले, त्यांचं मला प्रवचन ऐकायला भेटेल, मला सेवा करायला मिळेल, सेवा करायला मिळाली, त्यांचं प्रवचन मला ऐकायला मिळालं, प्रवचन ऐकायला मिळालं, त्यांच्या हस्ते मी दीक्षित होईल, दीक्षित सुद्धा झालो. अशा प्रकारचे 5 संकल्प पूर्ण झाले त्यांचे, आहे की नाही? पण या ठिकाणी उरुवेला काश्यप आहे, नदी काश्यप, गया काश्यप, हे तर क्रूर लोक आहेत, हे तर कोणाला ऐकत नाही, कोणाला. हे मला वाटते भगवंत यांना शरण गेले, की उर्वेला काश्यप यांना शरण गेला. या बाबतीत तो राजा संभ्रमात होता, म्हणून त्याने भगवंताने ओळखलं की हा राजा संभ्रमात आहे, त्याच्या मनात शंका आहे की बाबा भगवंत नक्कीच त्या उर्वेला बंधू काश्यप बंधूला शरण गेला. म्हणून भगवंत म्हणतात, उर्वेला तू संघात प्रवेश कसा केला बाबा, तू संघात प्रवेश कसा केला? मी जी तुम्हाला गोष्ट सांगितली त्या उर्वेला काश्यपाची, तो प्रसंग मी तो आहे की बाबा हे माझ्याकडे आले मुचलिंद राजा. आणि एक लक्षात घ्या, मुचलिंद राजा काही साप नव्हता बरं का. आपलं सागा आता आपलं फार दृढीकरण झालं, विकृतीकरण झालं, नागाची फळी वगैरे वगैरे. तो मुचलिंद राजा नाही बाबा, खऱ्यात हा नागराजा. आपण नागवंश लक्षात घ्या, आपण सगळे इथं बसलेले आहोत ना, आपण काय दीनदलित पद, आपण या देशाचे राज्यकर्ते आहोत, पुरातन काळातले नागवंशी लोक आहोत आपण. कोण आहोत? नागवंशी लोक. आपला इतिहास फार ग्रेट आहे, पण आपण आपला इतिहास वाचला नाही तर काय करणार आपल्याला, बरोबर की नाही? तो प्रसंग त्यांनी सांगितला. मग भगवंत म्हणतात उर्वेलाला, हे उर्वेला तू संघात दीक्षित कसा झाला? मग आता प्रसंग सांगितला.